तर आता ब्लॉग वगैरे अपलोड करून झाले, आता आपल्याला घरी जायचं आहे. जेवण वगैरे झालं होतं, मी साईडवरून आल्याच्यानंतर जेवण वगैरे घेतलं आणि आता इकडे आलो अपलोड करायला व्हिडिओ, कारण की आपल्याकडे नेटवर्क नाही त्याच्यामुळे. तर आता घरी जातोय. हे बघा कुठे यायला लागतं बघा मला ब्लॉग अपलोड करायला. आता घरी जाऊया आपण. डिस्प्ले चालू झालेला आहे. ओके. <laughs> कॅमेरा क्वालिटी मित्रांनो एवढी काही खास नाही आहे. अरे काय झालं, CNGवर असले की व्यवस्थित पिकअप देत नाही गाडी. हे बघा, ट्रिप पडते ना, त्याच्यावरनं CNGवर जाते. स्वागत आहे तुमचं Saurabh Katalkar vlogsमध्ये. तर मित्रांनो आता आपण साईडवर जातोय आणि आपल्याला आज सिमेंट न्यायचं आहे साईडवर, कारण की कारूलच्या साईडवर आपण प्लास्टरचं काम चालू करतोय आणि तिथे आपण सिमेंट घेऊन जातोय. त्याच्यामुळे आत्ता आपण जे गाडीतलं सामान आहे सगळं ते आधी आपल्याला काढावं लागणार आहे आणि मी तिथे सिमेंट घेऊन गेल्याच्यानंतर तिथे प्लास्टरचं आपलं काम चालू होणार आहे. तर आत्ता मी घरी आहे आणि इथे तुम्हाला दिसेल माझ्या मागे आपल्या स्विमिंग पूलमध्ये आपण पाणी सोडलेलं आहे, कारण की बरेच दिवस झालेत पाऊस काय पडत नाही, त्याच्यामुळे आपण इथे पाणी सोडलं आहे. पाणी सोडायचं पण कारण आहे कारण की त्याच्यामध्ये खूप सारे मासे आहेत, ते त्यांच्यासाठी मी इथं पाणी सोडलेलं आहे. तर इथे जाऊन तुम्हाला दाखवतो मी साईडवर. तर चला, बहुतेक मी उतरलं आहे, लोखंडी जे कटिंगचे पार्ट आहेत ते सगळे इथे उतरलेत आणि तिथे जे आपले मशिनरी होत्या त्या बाकी उतरल्या, कारण की आपल्याला सिमेंट न्यायचं आत नाही सगळी घाण होईल. आणि सार्थक आणि स्वराज पण मामाकडे निघालेत. हे काय करतोयस? हो का, सार्थक स्वराज इकडे धक्का मारतोय आणि हे काय सामान सगळं उतरलं आहे.
या ना, या.
सायकल बघा पूर्ण पंक्चर करून टाकलेत.
या ना, फाटली फाटली ए फाटली.
कुठं हे काय मस्ती नको.
फाटली फाटली.
બીજે ખાલી બે કે બીજો તો પાંચ તો કીએ બટ્ટેરા બીજો
सिमेंटचा बिल वेगळा द्यायचा ना,
ના એ સગળ टाकलेला एकाच रे.
एकच टाकेला आहेत.
मग काय बोलले?
कोणी के कोणी गाणं मेलो रो कई गाणं पसंद है कोणी हिसाब भी
16-17 दाखवलं.
येतील उद्याला यूट्यूबला.
बरा केलं, बरा केलं. हा.
उठो.
आणि 16ला त्याला फोन करून बोलतो मी आता परत. चालेल.
सही है, हटाओ ये भाऊ, सही हटाओ, सीट भरनी.
पैसा किती वाचवतील, माणसं ठेवायची ना.
असणार आणि घरात लागले.
काय हो,
भाड़ा गाड़ी ये सीट हटा.
पैसा वाचवाल किती, माणसं ठेवायची.
आली गाडी, आली फटाफट के
बसतोय यार. कुठे गेलेलं?
आली गाडी, आली बघा आवाज याची गाडी.
हरवाडीत गेला की ना?
चला शेवट
कुठून रस्त्याने?
जय श्री राम.
झाला.
ह्याला रोड.
झाला.
<laughs> एंटर झालो इकडे आणि या साईडला तुम्हाला दिसेल की बरेच घरं आता नवीन व्हायला लागलेत. आज तुम्हाला दाखवतो या रोडलाच. हे बघा समोर जी घरं आहेत ते आता सध्याच नवीन झालेली आहेत, म्हणजे लगातार स्टेप बाय स्टेप त्यांची घरं ही होतच जात आहेत, कारण की इथे बाहेरची लोक येऊन जागा वगैरे सगळ्या विकत घेत आहेत आणि इथे आपले घरं वगैरे बांधतायत. हे बघा हा एक नवीन घर झालं, या घराचं आता काम चालू आहे. इकडे पण घर आहे, हे बघा या घराचं काम चालूच आहे इथे आता. आणि अजून एक इथे नवीन घर झालंय, ते पण तुम्हाला दाखवतो या साईडला. हे बघा त्याला प्लास्टर वगैरे सगळं झालेलं आहे. तुम्हाला माझ्या व्हिडिओमध्ये पण तुम्ही बघितलं असेल की आपल्याकडेच आपल्या काकाकडे काम होतं हे, ते हे घर आहे. तर काय झालं इकडे बऱ्याच ज्या जागा होत्या, आता हे तुम्हाला जी झाडी वगैरे दिसते, हे जे रान दिसत आहेत ते सगळे जाणार आहेत, कारण की ज्या जागा विकत घेतल्याच्या नंतर लोक इकडे घरं वगैरे बांधतात, त्यांचे प्लॉट रेडी करतात. तर असं झालं. आता तुम्हाला इकडे हे सगळे जंगल वगैरे दिसत आहेत ना, ते सगळे जाणार आहेत आणि तिथे आता घरं होतील येणाऱ्या 3 ते 4 वर्षामध्ये, 5 वर्षामध्ये सगळं इथे तुम्हाला दिसेल की पूर्ण घरं असेल, म्हणजे घरं असतीलच या साईडला. हे बघा हे सगळं तिकडे पण आता हे बारीक झाडं वगैरे झाड थोडी झाले, तिकडे वरच्या साईडला पण एक घर झालंय. तर असं सगळं होणार आहे. आता इथे पण एक नवीन घराचं काम चालू झालं परत नाही बघा, बरीच घरांची कामं चालू आहेत. या साईडला तुम्हाला दिसेल की इथे काम चालू झालं घराचं. तर अशी इथं घरांची कामं चालू आहेत. दाखवतो मी की काय झालं इथे नेमकं. तर हा बांध तुम्हाला दिसतोय की संपूर्ण इथे कंपाऊंड घातलेला आहे आणि त्या साईडला तुम्हाला एक दिसेल की त्या साईडचा जो बांधाचा धडा आहे तो पडला आहे. तर त्याचं मित्रांनो कारण तेच आहे, तुम्हाला दिसेल हे बघा. म्हणजे लवकर लगातार फास्ट काम करतात आणि काही लोक म्हणतात अरे ह्यांनी तर एवढ्या दिवसात काम केलं, तेवढ्या दिवसात काम केलं, पण ते काम केल्याच्या नंतरचे परिणाम हे असतात. आम्ही एवढं लेट काम का करतो, उशीर का होतो, कारण की आपल्याला मजबूतीचं काम असतं, त्याच्यामुळे लवकर केलं तर ते लवकर पडणार पण, जेवढं लवकर कराल लवकर ते पडणार पण, असं त्याचं गणित असतं. म्हणून आम्ही वेळ देऊन मजबूतीने काम करतो, त्याचं कारण हेच. मी आलोय आणि तिथे खाली सिमेंट आहे, त्यांना आणायला इथं लावलंय. तिथे प्लास्टरवाले पण आलेत, जाऊन दाखवतो तुम्हाला तिथे. इथून आता प्लास्टर आपल्याला करायला घेतलेलं आहे आणि तुम्हाला दिसेल की इथे कन्सील फिटिंगचं काम आपलं चालू होतं, त्याच्यामुळे इथं 3 लाईनी लावायच्या राहिल्या आहेत आणि आतल्या साईडला तिकडे आपण प्लास्टर करायला सुरुवात केली. तर हा उद्याला आपला होऊन जाईल. कल होगा ना ये?
हाँ, कल हो जाएगा।
कल, हाँ कल इसका काम होगा.
इस कल ये बंद करके दो, यहाँ पे परसों परसों हो जाएगा।
ओके, ये वन कम करके दे, चलेगा चालेगा. आता इथे सुरुवात केली प्लास्टरला, हा रूम आज फायनल होईल, ते वरपर्यंत तुम्हाला दिसेल. हे सगळं मारायचं इथं आपल्याला, हे फायनल होणार आहे आज. तर इथे माल वगैरे मिक्स करायला नाही घेतलं आहे, हे बघा.
तर लेडीज खालतून सिमेंट वगैरे घेऊन येत आहेत. हे रेती पुरे का क्या?
हाँ, ये तो पूरी जाएगा, बाहर का नहीं है ना, सिर्फ अंदर अंदर बाहर का नहीं है।
हां, अंदर काय. तर एवढी रेती सगळी आतमध्ये आणले, अजून खाली तर बरीच रेती आहे अजून, ती आजच्या दिवसामध्ये येईल सगळी रेती.
वीडियो करने का
हे बघा तिकडे सगळं साफसफाई पण झालेली आहे. मागच्या वेळी तो पत्रा फुटला होता, तो माड तोडताना या लोकांनी पत्रा फोडला तो. ठीक है चलेगा, मेरे को कुछ रुकना चाहिए या जाऊँ मैं?
क्या हुआ थोड़ा क्लियर को का काम कब से चालू करो पहले दिन काम चालू कर दिया।
कैश तेरे को शाम को है ना तू इधर?
हाँ
अभी मैंने कैश नहीं लाए इसलिए बोल रहे.
आज
देता है तेरे को. अरे पैसे का मत टेंशन ले भाई, पैसा तेरे को देगा मैं.
नहीं थोड़ा आज थोड़ा सेठ को बोलो मैं पैसे
ठीक है, मैं उनको भेजता हूँ इधर, वो आएंगे गुहागर को गए.
आज वो शनिचर है ना, सबका पैसा चलेगा इधर है।
ठीक ठीक है चलेगा,
आज थोड़ा मेरा पैसा थोड़ा देने बोलो।
उनको भेजता है. वो मालकिन आए तो उनको बोलो मेरे को कॉल करने को, मेरे से बहस मत करो.
वो अभी तक नहीं आया क्या बोलूं,
ठीक है चलेगा, देखते हैं.
कम से कम 10 के अंदर थोड़ा चलेगा बोलो भाई।
इथून घरी निघालोय कारण की आपलं सगळं जे काम वगैरे आहे ते दाखवून झालंय त्याला, प्लास्टर त्यांनी चालू केलेलं आहे. आणि आता रेती पण सांगितले माणसाने की वरती सगळे घेऊन जा, कारण की प्लास्टरला आपल्याला ती लागणारच आहे. तर आता इथून मी आता घरी चाललोय, मग पुढचं तुम्हाला दाखवतो सगळं. हे बघा ते बांध, आता बोलला ना ते बांध हे पडलेलं. व्हिडिओ अपलोड करायला मला कुठे यावं लागतं बघा गाडी घेऊन. हे बघा, तर तिकडे समोर तुम्हाला दिसेल तिकडे टॉवर आहे, ते दुसऱ्या म्हणजे गावामध्ये एक घाडीवाडी म्हणून आहे गाव, ते त्या साईडला तिकडे टॉवर आहे. तर मला इथे यावं लागतं व्हिडिओ अपलोड करायला या साईडला. आणि आपली गाडी मी घेऊन आलो आहे i10, कारण की बाईकचा जरा काहीतरी इश्यू झाला आहे, ते पण जाऊन आपण बघूया आधी बाईकला काय झालं आहे. कारण की जी लिव्हरची केबल आहे ती वर्क करत नाही, म्हणजे तुम्ही ओढलीत की आतमध्ये येते पण रिवर्स परत जात नाही, त्याच्यामुळे मग ही गाडी घेऊन यावं मला लागलं. ते गुरं वगैरे पण कोणतरी लावलेत, तुम्हाला दिसेल गुरं इथे ठेवलेले आहेत कोणतरी. गाडी घेऊन मला इकडे यावं लागलं. हे बघा या साईडला, तिकडे एवढं लांबून टॉवरची रेंज येते, इथं ह्या साईडला झाडं आणि आपलं घर तिकडेच आहे, त्याच्यामुळे मला नेटवर्क व्यवस्थित येत नाही, म्हणून मला इकडे यावं लागलं. तर i10 बऱ्याच दिवसानंतर मी बाहेर काढले, म्हणजे तुम्हाला जर कॉलेजला मी घेऊन गेलो होतो त्यानंतर मी i10 बाहेर काढलेच नाही. आणि हे बघा काय बॅग पण माझी अजून तशीच आहे आतमध्ये. हे बघा कॉलेजची आतमध्ये पण बरीच घाण झाले, म्हणजे असं पावसाळ्यात तुम्ही जर गाडी आतमध्ये उभे करून ठेवलात की असं हे सगळं डाग वगैरे येतात, त्याच्यामुळे एक्स्टर बाहेर फिरत असते, त्याच्यामुळे काही इश्यू नाही. हे बघा आतमध्ये काय झाले. तर इकडे मला यावं लागतं मित्रांनो.
ब्लॉग केला की रात्रीच अपलोड केलेलं बरं, कारण की दुपारचं असं दिवसाचं अपलोड केलं की नेटवर्क नसतो व्यवस्थित. रात्रीचं कसं 12च्या नंतर फ्री असतं सगळं, म्हणजे नेटवर्क व्यवस्थित असतं, त्याच्यामुळे अपलोडिंगला काही इश्यू येत नाही. पण आता काय होतं, मी दुपारचं म्हणजे दिवसाचं जर ब्लॉग अपलोड केला की मला दुपारचं ब्लॉग अपलोड करावं लागतं, त्याच्यामुळे मला नेटवर्क व्यवस्थित लागतं. पण आता नेटवर्क नाही, त्याच्यामुळे मला इथे यावं लागलं. बघा गाडी बिडी घेऊन यावं लागतं उगाच CNG नसायला, कारण की CNG भरलेलं होतं बरेच दिवस झालेत आता, पण मी चेक नाही केलं आहे. हे बघा, तर आता ब्लॉग वगैरे अपलोड करून झाले, आता आपल्याला घरी जायचं आहे. जेवण वगैरे झालं होतं, मी साईडवरून आल्याच्यानंतर जेवण वगैरे घेतलं आणि आता इकडे आलो अपलोड करायला व्हिडिओ, कारण की आपल्याकडे नेटवर्क नाही त्याच्यामुळे. तर आता घरी जातोय. हे बघा कुठे यायला लागतं बघा मला ब्लॉग अपलोड करायला. तर आता घरी जाऊया आपण. डिस्प्ले चालू झालेला आहे. ओके. <laughs> कॅमेरा क्वालिटी मित्रांनो एवढी काही खास नाही आहे. अरे काय झालं, CNG वर असले की व्यवस्थित पिकअप देत नाही गाडी. हे बघा, ट्रिप पडते ना, त्याच्यावरनं CNGवर जाते. आता गेली CNGला, तर रिवर्स घेऊया आपण. इथंच फिरवतो चायला, मागे घेऊन गेलो तर उगाच लपडे नको परत. तुला सेन्सर नाही त्याच्यामुळे काय वॉर्निंग दाखवत नाही मागे टच झाली की. आई शपथ, यायला तो आरसा फोल्डच ठेवलाय मी, बाहेर काढली तशीच घेऊन आलो त्याच्यामुळे. तर आता घरी जाऊया आपण. ओके, इथे कोणतरी गुरं लावलेत चरण्यासाठी, आपल्या घरासमोरच आहे. म्हणजे ही आपली वाडी आहे, लोहारवाडी. तर इथेच आलो होतो मी, आपला जो चढ आहे मेन तिथेच आलो होतो, कारण की तिथेच नेटवर्क व्यवस्थित येतं, त्याच्यामुळे मला इथे यावं लागलं. तर आता घरी निघालोय मी, तुम्हाला दिसेल ते आपल्या समोरच आपलं घर आहे. मी आता घरी जातो, जरा व्यवस्थित फ्रेश वगैरे होतो, त्याच्यानंतर उद्याच्या ब्लॉगची तयारी आपल्याला करायची आहे. आता डेली ब्लॉगिंग आपल्याला चालू करायची, म्हणजे करतोयच मी, मध्ये बराच गॅप पडला होता त्याच्यामुळे. तर आता घरी जाऊया, जरा व्यवस्थित फ्रेश वगैरे होतो. आणि आज काय झालं, स्वराज आणि सार्थक पण नाहीत, ते मामाकडे गेलेत. त्यांना पण मी सकाळी जाताना कामावर जाताना मी त्यांना तिथे सोडलं मामाच्या इथे, ते उद्या येणार. आता आज मला कंटाळा येणार आहे, बरंच बोर होणार आहे. तर आता बघूया. आणि समोर हे बघा, ते आपलं घर आहे, आपल्या घरासमोरच रोड दिसेल तुम्हाला. हे बघा, तर ते आपलं घर आहे.
पप्पा पण अजून आलेत नाहीत, मी कामावरतून आलो, पप्पा जरा बाहेर गेलेत. हे बघा आपल्या समोर एंट्रन्स गेट आहे, मेन गेट. तर इथून आतमध्ये ओके. हे बघा, तर आता इथे मित्रांनो पार्किंगला आपल्याला गाडी लावायची आहे, त्याच्यामुळे आरशे फोल्ड करावे लागतात मला, घासून लावावे लागतात. तर तुम्हाला दाखवतो. हे बघा, बापरे. तर मित्रांनो इथे आता गाडी लावली मी. हे बघा काय झाले, रिटर्न जात नाही, असं होतं, रिवर्स जात नाही, हे लपडं झालं, त्याच्यामुळे मला ही गाडी घेऊन जावं लागलं. पद्धतीने आपला आजचा दिवस गेलेला आहे आणि तुम्हाला दाखवलं मी आजच्या दिवसामध्ये काय काय झालेलं आहे. तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि हाईप पण करा. तर चला आपण भेटूया आणखीन एका व्हिडिओमध्ये. धन्यवाद मित्रांनो.